कंत्राटी वीज कर्मचारी बेमुदत संपावर, विविध मागण्यांसाठी सुरू केलाय संप. वीज पुरवठ्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता. वीज कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज मध्यरात्रीपासून बेमुदत संप पुकारला आहे. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वात आज बुलढाणा महावितरण महानिर्मिती महापारेषणचे कंत्राटी कर्मचारी विविध मागण्यांसाठी मध्यरात्रीपासून संपावर गेले आहेत. त्यामुळे वीज पुरवठ्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना रिक्त पदांवर सामावून घ्या, वीज कंत्राटी कर्मचारी स्थायी होईपर्यंत तेथे नियमित पदभरती करू नका, यांसह इतर मागण्यांसाठी हे कर्मचारी संपावर गेले आहेत. या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी 28 आणि 29 फेब्रुवारी लाक्षणिक संपही केला होता. शिवाय मागण्या मान्य न झाल्यास 5 मार्चपासून बेमुदत संपाचा इशारा दिला होता. त्यानुसार कर्मचारी मध्यरात्रीपासून संपावर गेले आहेत.
बात तुम्हें हमारी युनियन, हमारी युनियन.
महावितरणमध्ये गेल्या 10 वर्षापासून वीज कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत आहे. आमचं एकच आमची अशी मागणी होती की आम्हाला कुठेतरी एक हक्काचा रोजगार मिळाला पाहिजे. कुठेतरी आमची या महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपनीमध्ये आम्ही जे काही वीज कंत्राटी कामगार आहोत, आमची कुठेतरी कॉन्ट्रॅक्टर मार्फत आमची पिळवणूक होते. आम्हाला प्रत्येक महिन्याला जो आमचा पगार मिळतो त्या पगारातून आम्हाला 2 ते 3 हजार रुपये कॉन्ट्रॅक्टरला परत करावे लागतात. तर हे कुठेतरी आता बंद झालेलं व्हावं, या होऊन जावं. आणि यानंतर जो आमचा काही वीज कंत्राटी कामगार जो रात्रंदिवस ऊन वारा आणि सगळं काही विसरून जो जनतेला अविरत सेवा देतो, मेहनत घेतो आणि आपला जीव हातावर घेऊन रात्रंदिवस जनतेचं बघतो, हिताचं बघतो, तर कुठेतरी या शासनानं आणि प्रशासनानं पण या वीज कंत्राटी कामगाराकडे लक्ष द्यावं.